जमीन ही कोणत्या भूधारणा प्रकारात येते हे जर आपल्याला माहिती असेल तर खरेदीच्या वेळेस आपली फसवणूक होऊ शकत नाही. तसेच हा जो व्यवहार असणार आहे जमीन खरेदीचा तो कायदेशीर होऊ शकतो. त्यामुळे येथे ही बाब लक्षात घ्या की जमिनीचा भूधारणा प्रकार काय असतो व किती प्रकारच्या या भूधारणा प्रकारामध्ये येतात याची माहिती आपल्याला असायलाच हवी. यामध्ये जो काही प्रकार आहे त्यातील एक प्रकार म्हणजे भोगोटा वर्ग 1. ज्यावेळेस तुम्ही सातबारा बघाल तर तेथे भोगोटा वर्ग 1, वर्ग 2 असे तुम्हाला दिसून येईल. आता भोगोटा वर्ग 1 जर असेल तर येथे शासनाचे कोणतेही निर्बंध नसतात ती जमीन विक्री करण्यासाठी किंवा हस्तांतरण करण्यासाठी. म्हणजेच जो मालक असतो त्याला सर्वस्व अधिकार असतात ती जमीन विक्री करण्याचा किंवा तिचे हस्तांतरण करण्याचा. तसेच प्रकारात दुसरा म्हणजे भोगोटादार वर्ग 2. यामध्ये अशा जमिनी असतात की ज्यावर शासनाचे काही निर्बंध असतात, म्हणजेच जो शेतकरी आहे तो पूर्ण मालक त्या जमिनीचा नसतो. अशी जमीन जर विकत घ्यायची असेल किंवा व्यवहार करायचा असेल तर यावेळेस मात्र शासनाची पूर्व परवानगी घेऊन तसा व्यवहार हा पूर्ण करता येत असतो. तसेच तिसरा प्रकार म्हणजे शासकीय पट्टेदार. या जमिनी ज्या असतात त्या शासनाच्या असतात. अशा जमिनी या शासनाने भाडेपट्ट्याने दिलेल्या असतात. आता असे जे करार असतात ते 99 वर्षाचे असतील किंवा 50 किंवा 30 किंवा 10 असे हे करार शासन त्या जमिनी संदर्भात करत असतात. तसेच चौथा प्रकार म्हणजे महाराष्ट्र शासन. या जमिनी शासनाच्या असतात, म्हणजेच या जमिनींवर सरकारची मालकी असते, ही बाब लक्षात घ्या. त्यामुळेच जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी ती जमीन कोणत्या प्रकारात येते ही बाब लक्षात घ्या.